या पप्पा.
हा, बोला.
ते आमच्या घरी लग्न आहे, माझंच आहे. पप्पा, पप्पाला आणि मला कसं आहे, sherwani घालायची लग्नामध्ये, तर तुमच्यासारखं slim fit होता येईल का आम्हाला?
होईल ना, होईल ना. कधी आहे लग्न तुमचं?
लग्न उद्या साडेबाराला, तुम्ही बी या बरं का जेवायला. काय झालं?
म्हणलं होतं ह्याला एवढं बकासुरावानी खाऊ नको, ऐकत नाही.
जातोस का लात मारू? अरे, लाज बीज वाटती का जरा? पस्तीस पस्तीस भाकऱ्या आणतोस आणि एका दिवसात वजन कमी करायचं तुला. चल होय बाहेर.
अहो ऐका, अहो लग्न आहे, लय मुश्किलीनं जमलंय मायच्यानं.
चल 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 चल. अरे चल बाहेर. अरे हो.
अरे अहो ऐका, अहो, लग्न होईना आधीच माझं.
अरे जा बाहेर. डबल जर आलास तर कोपऱ्यात घालून तोडीन. इथं कुटायची मशीन आहे.